नमस्कार सर्वांना. e-jaadui pitara काय आहे? e-jaadui pitara ॲपविषयी संपूर्ण माहिती, विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यासाठी उपयुक्त व FLN समृद्धीसाठी उपयुक्त असणारे ॲप. चला तर मग आपण पाहूया. e-जादुई पिटारा हे NCERT द्वारे 3 ते 8 वर्षांच्या मुलांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी विकसित केलेले एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, जेणेकरून मुले खेळत खेळत शिकतील. चला तर मग पाहूया ह्या ॲपविषयी. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन e-jaadui pitara असं टाईप करा व सर्च करा आणि हे ॲप डाउनलोड करा. ह्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकता. हे ॲप उघडल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस समोर दिसेल. या ठिकाणी आपण सर्च बटन आहे, तिथं आपण ॲपमधील कोणत्याही गोष्टी सर्च करू शकतो. त्याच्या पुढं जो आयकॉन आहे तिथून आपण QR code scan करू शकतो. त्याच्या पुढल्या टॅबवर जर आपण गेलो तर तिथं भाषा बदलण्याची सोय आहे, तिथून आपण भाषा बदलू शकतो. या डाव्या बाजूला तीन रेषावर जर आपण क्लिक केलं तर इथं मेनू येतील. इथून आपण पाहिजे त्या टॅबवर जाऊ शकतो. उभ्या मेनूवरीलच सर्व टॅब इथं आडवे दिलेले आहेत. एका एका टॅबची आपण माहिती घेऊया. पहिला टॅब आहे सर्व. इथं सर्वच कंटेंट दिलेला आहे, तो आपण पाहू शकतो. दुसरा टॅब पाहूया. दुसरा टॅब आहे उपक्रम. इथं वेगवेगळ्या घटकांचे व्हिडिओ आहेत, ते आपण पाहू शकतो. पुढचा टॅब आपण पाहूया. हा टॅब आहे कथा. या कथा टॅबला क्लिक केलं तर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. त्याच्या पुढचा आपण टॅब पाहूया. हा टॅब आहे यमक. ह्या टॅबला जर आपण क्लिक केलं तर इथं आपल्याला यमक जुळणारे शब्द किंवा रायमिंग शब्द याचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. पुढचा टॅब आहे गाणी. या टॅबला जर आपण क्लिक केलं तर इथं वेगवेगळी गाणी, कविता आपल्याला पाहायला मिळतील. ही पट्टी डावीकडं सरकवली तर पुढचा टॅब आपल्याला पाहायला मिळेल. हा टॅब आहे शिक्षकांसाठी. इथं वेगवेगळे शिक्षकांसाठी मार्गदर्शक व्हिडिओ आहेत, ते आपण पाहू शकतो. त्याच्या पुढचा टॅब आपण पाहूया. पुढचा टॅब आहे कोडी.
इथं कोडी ह्या टॅबवर आपण क्लिक केलं तर वेगवेगळी कोडी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या पुढचा टॅब आपण पाहूया, कार्ड्स. इथं वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड्स आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्या पुढचा टॅब आपण पाहूया. पुढचा टॅब आहे ऑडिओ पुस्तके. या टॅबला जर क्लिक केलं तर तिथं ऑडिओ स्वरूपात पुस्तके आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा टॅब पाहूया. पुढचा टॅब आहे खेळणी आणि खेळ. इथं वेगवेगळे व्हिडिओ आहेत, ते आपण पाहू शकतो. पुढचा टॅब पाहूया. पुढचा टॅब आहे हँडबुक. इथं संदर्भ साहित्य आहे, ते आपण पाहू शकतो. पुढचा टॅब पाहूया. हा टॅब आहे तक्ते. इथं वेगवेगळ्या प्रकारचे तक्ते आहेत, ते आपण पाहू शकतो. पुढचा टॅब पाहूया. पुढचा टॅब आहे जादुई पिटारा पेटी. ही पेटी बऱ्याच शाळांवर दिलेली आहे. त्या पेटीबद्दलची सर्व माहिती या टॅबमध्ये दिलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. ह्या ॲपच्या खाल्ल्या बाजूला जर आपण पाहिलं तर इथं एक लाल पट्टी आहे. या लाल पट्टीतील पहिल्या टॅबला म्हणजे कथासखीला आपण जर टॅब केलं तर एक चॅटबॉट उघडेल व आपण तिथं टाईप केलं तर आपल्याला पाहिजे ती कथा आपल्याला लिहून मिळेल. पुढचा या पट्टीतील टॅब आहे पॅरेंट तारा. हा अत्यंत महत्त्वाचा टॅब आहे. याला जर आपण क्लिक केलं तर पालकांना ज्या ज्या समस्या उद्भवत आहेत त्या मांडल्या तर ह्या चॅटबॉटवर त्याची समस्या आपल्याला लिहून मिळेल. पुढचा टॅब आहे टीचर तारा. याला जर आपण क्लिक केलं तर एक चॅटबॉट उघडेल व शिक्षकाला ज्या ज्या समस्या पडतायत त्या समस्या जर मांडल्या तर त्याचं उत्तर आपल्याला लिहून मिळेल. शेवटचा टॅब आहे माझा पिटारा. इथं आपण काय काय पाहिलेलं आहे याची सर्व हिस्ट्री या टॅबवर आपल्याला पाहायला मिळते. तुम्हीही हे ॲप इन्स्टॉल करा आणि वापरा. हे अत्यंत उपयुक्त असणारं ॲप आहे. अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.